आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कोयना धरणाचा विसर्ग घटला, कृष्णा नदीची पाणी पातळी स्थिर. पलूस तालुक्यातील कृष्णा नदी पाणी पातळी आता कमी होताना दिसत आहे. कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग कमी करण्यात आल्याने नदीची पाणी पातळी स्थिरावत आहे. पावसाचा जोर ओसरला असला तरी नागठाणे बंधारा अजूनही पाण्याखाली आहे. परंतु सोमवारी पहाटे दत्त मंदिरात शिरलेलं पुराचं पाणी आता ओसरत आहे. आमनापूर येथे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत काल रात्रभर सुमारे अर्धा फुटांची घट नोंदवण्यात आली आहे. आज सकाळी आठ वाजण्याच्या आकडेवारीनुसार कोयना धरणातील पाणीसाठा पंच्याऐंशी पूर्णांक सहासष्ट टी एम सी एक्क्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस टक्के इतका आहे. धरणात सत्तावीस हजार नऊशे चोपन्न क्युसेस दोन पॉईंट एक्केचाळीस टी एम सी पाण्याची आवक सुरू आहे, तर एकवीस हजार आठशे चोवीस क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडलं जात आहे. यामध्ये पायथागृहातून एकवीसशे क्युसेस आणि सहा रेडियल गेट्समधून एकोणीस हजार सातशे चोवीस क्युसेस विसर्ग समाविष्ट आहे. गेल्या चोवीस तासात धरणात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला असून कोयना येथे पंचेचाळीस मिलीमीटर, नवजा येथे त्रेपन्न मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे एकोणसत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पूर नियंत्रण कक्ष सांगली पाटबंधारे विभाग सांगली यांनी दिलेल्या माहितीनुसार आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता कृष्णा पूल कराड येथे पाणी पातळी सतरा फूट, बहे पूल येथे दहा पॉईंट एक फूट, ताकारी पूल येथे तीस फूट, भिलवडी पूल येथे एकोणतीस पॉईंट दहा फूट, आयर्विन पूल येथे सत्तावीस फूट, राजापूर बंधारा येथे एकोणचाळीस पॉईंट तीन फूट आणि राजाराम बंधारा येथे पस्तीस पॉईंट नऊ फूट नोंदवली गेली आहे. तसेच कृष्णा पूल कराड येथून एकतीस हजार वीस क्युसेस, आयर्विन पूल येथून एकोणपन्नास हजार एक्कावन्न क्युसेस, राजापूर बंधारा येथून एक लाख दहा हजार पाचशे क्युसेस आणि राजाराम बंधारा येथून अडतीस हजार तीनशे सत्तर क्युसेस विसर्ग सुरू आहे. वारणा धरणाचा पाणीसाठा एकोणतीस पॉईंट आठ टी एम सी असून त्यातून चौदा हजार चौऱ्याहत्तर क्युसेस विसर्ग सुरू आहे. आलमट्टी धरणाचा पाणीसाठा पंच्याण्णव पॉईंट आठशे नव्वद टी एम सी असून त्याची आवक एक लाख सव्वीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्युसेस तर जावक एक लाख वीस हजार क्युसेस आहे. कोयना धरणातून होणारा विसर्ग कमी झाल्यामुळे कृष्णा नदीतील पाण्याची पातळी कमी होत असून पूरस्थिती लवकरच पूर्णपणे निवळेल अशी अपेक्षा.